आता चॉपरने दुसरे धाम अर्थातच गंगोत्रीकडे आम्ही रवाना होत होतो आणि चॉपरमधूनच निसर्गाचाही छान आस्वाद देखील घेता येत होता. चॉपरमध्ये बसल्यानंतर हे जे देखावे दिसत होते आजूबाजूला, छान ही अलकनंदा नदी वाहताना, पाण्याचे, निसर्गाचे, हिरवी झाडे. मग उतरल्यानंतर गाडीने आम्ही गंगोत्रीकडून आमच्या हॉटेलकडे जात असताना अलकनंदा नदीच्या शेजारून असा हा रोड होता. रोड जरा रिस्कीच होता, अगदी कपारीचा होता, म्हणजे भीती देखील वाटत होती आणि छानही वाटत होतं. तर हॉटेलच्या बाहेर हे असा परिसर होता. तिथून चालत चालत जरा फोटो आणि व्हिडिओ शूट केलं, कारण ड्रायव्हरला यायला जरा वेळ होता. तोपर्यंत वेळेचा सदुपयोग करून अशा प्रकारे त्या रोडवरून सीन व्हिडिओ शूट करून आम्ही गाडीत बसलो आणि ह्या अलकनंदा न नदीच्या कडेने परत आमचा प्रवास सुरू झाला. गंगोत्री मंदिराकडे जाण्याचे वेध लागलेले होते. रस्त्याने छान गाणेही लावलेले होते. सूरज थापा म्हणून ड्रायव्हर होते आमच्यासोबत. असा नयनरम्य निसर्गरम्य देखावा व्हिडिओमध्ये टिपत होतो आम्ही. आणि हे करत असतानाच गंगोत्रीच्या प्रवेशद्वारापर्यंत आम्ही आलो, जे दुसरे महत्त्वाचे धाम आहे. आणि तिथे जाण्याचा जवळपास एक किलोमीटरचा रस्ता आहे मेन कमानीपासून. मग जाता जाता दुकानातून ही अशी उत्तराखंडची टोपी खरेदी केली. छान सेल्फीने व्हिडिओ घेत घेत असं पुलावरून त्या मंदिराकडे जात होतो. गंगेच्या किनाऱ्यालाच मंदिर आहे. या पुलावरून अतिशय सुंदर व्हिडिओ घेण्याचा मोह आवरला नाही, कारण खूप छान वाटत होतं चालताना आणि असं वाटलं आपल्याला यूट्यूबच्या शॉर्टसाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगाला येईल. मग आम्ही गंगोत्रीच्या मंदिराकडे असं जात होतो. तर जात असताना मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. गंगेच्या कडेला अर्घ्य देऊन आम्ही अशी पूजा केली. पूर्वजांच्या मुक्तीसाठी पूजा फक्त इथेच केली जाते, जे की आम्हीही सगळ्यांनी तिन्ही जोडप्यांनी बसून इथं गुरुजींकडून करून घेतली. नंतर भागीरथ मंदिराकडे गेलो. भागीरथ मंदिराचं पहिलं दर्शन घेऊन अशा प्रकारे पूजेचं साहित्य घेऊन गंगा मैयाच्या दर्शनासाठी आता आम्ही सगळे वर चाललेलो होतो मंदिराकडे. आणि मंदिरही अतिशय सुंदर आहे. या परिसरातून थोडंसं उंचीवर गेल्यानंतर मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागेच असं शंकर पार्वती असे देखाव्यासारखे छान मूर्ती ठेवलेले आहे. मेन मंदिराच्या समोरून असं हे दिसतं. आजूबाजूला भक्तनिवास आहे. हा मंदिराचा परिसर आहे. अगदी डोळ्याला पाहायलाही छान वाटतं, कारण गंगेच्या काठ्या काठे किनाऱ्याला आहे हे. आणि ही अशी गंगा वाहताना दिसते. पाऊस झाल्यामुळं गंगेचं पाणी थोडंसं गढूळ वाटत होतं. आणि तिथून आम्ही सूर्यकुंडाकडे निघालो. सूर्यकुंड पाहण्याची एक आस लागलेली होती मनाला. मग या पुलावरून सूर्यकुंडाकडे जात होतो आम्ही सगळे. तर तिथं असं छान पाणी पडताना दिसत होतो. अतिशय प्रचंड वेगाने ते पाणी वाहत होतं आणि खडकांच्यामधून जसं पाणी येतं ना तसंच पाणी ते दिसत होतं. उभं राहून त्या सूर्यकुंडाच्या पाण्याचा आम्ही एक डोळ्यामध्ये साठवून घेतला तो देखावा. छान वाटत होतं. कपारी कपारीच्या खडकांसारखं तिथे उभं राहून विचारधन करण्याचा मोहही आवरला नाही मनाला, कारण सीन खूपच छान होता आजूबाजूला. मग विचारधन केल्यानंतर परत परतीच्या प्रवासाला आम्ही लागलो आणि असा कपारीचा कपारीचाच रोड होता जो आम्हाला परत गंगा मैयाचं दर्शन घेऊन आमच्या हॉटेलकडे घेऊन जात होते सूरज थापा. रस्त्यानी बऱ्याच गोष्टी सांगत होते. त्यात असंही कळालं की रामतेरी गंगा मैलीची शूटिंग इथेच झाली. तसेच इथे हर्षिल म्हणून एक शहर आहे, तिथे बाजारपेठ चांगली आहे. तिथल्या स्त्रिया लोकरचं विणकाम करून आपला उदरनिर्वाह करतात. तिथे शॉपिंगसाठीही तुम्हाला घेऊन जाऊ असं सूरज थापाने आम्हाला सांगितलं. आणि सर्व रस्त्याची इकडची तिकडची माहिती देत असताना भैरव घाट लागला. भैरव मंदिरात दर्शन घेऊन आम्ही परत त्या पुलावरून आमच्या हॉटेलकडं निघालो. आणि रस्ता, पावसाचे ते दृश्य अतिशय सुंदर होते. हलकं वातावरण झालेलं होतं. थोडासा पाऊस येऊन गेलेला होता, पण खडकांचा जो रस्ता होता तर एका ठिकाणी असा बर्फ देखील साचलेला होता. तो पॉईंटही छान वाटत होता, कारण रस्त्याच्या कडेला खाली बर्फ दिसत होता. गाणेही छान लावलेले होते. आणि पुढच्या धामाबद्दल पण आम्ही माहिती विचारत होतो. चॉपर कधी येणार, मग इथून कसं, मग अलकनंदा नदी कुठे एक होती, मग अलकनंदा आणि भागीरथी एकत्र जिथं होतात तिथं देवप्रयाग म्हटलं जातं, तिथं गंगा तयार होती, अशी माहिती त्यावेळी आम्हाला भेटली. हे असं बर्फ तयार झालेला आहे बघा रस्त्याच्या कडेने, ते एक वेगळेपण जाणवलं मला जरा, कारण उंच ठिकाणी बर्फ तयार होणं ठीक आहे. मग आता मंदाकिनी फॉलकडे गेलो आम्ही. मंदाकिनी नाव का दिलं तर इथं रामतेरी गंगा मैलीची शूटिंग झालेली होती. आणि आता बसलेल्याच्या पाठीमागं हा धबधबा आहे ॲक्च्युली. तर <clears throat> तिथं बसून आम्हाला फोटोशूट, व्हिडिओ घेण्यासाठी सूरज थापाने गाडी थांबवली आणि बाकीचे आपल्या आपल्या परीने फोटो आणि व्हिडिओ शूट करत होते. आणि छान वाटत होतं एकंदरीतच. पण नंतर असं कळालं आपल्या चॉपरचा टाईम झाला आहे. आम्हाला आवाज दिल्यानंतर मग थोडंसं घाईघाई आम्ही सगळेच जणं परतीच्या प्रवासाला म्हणजे तिसऱ्या धामकडे, महत्त्वाच्या केदारनाथ धामकडे जाण्यासाठी आमची लगबग सुरू झाली. कारण एक क्युरियासिटी जी होती तर केदारनाथकडे जाण्याची होती, की वरती बर्फाजवळ कसं मंदिर असेल, कसं धाम असेल वगैरे सगळ्या गोष्टी मनामध्ये अगदी घर करून होत्या. आणि त्यातच घाई झाली. मग आम्ही तसंच हेलिपॅडवर गेलो. तिथं गेल्यानंतर चॉपर आलं, त्यामध्ये बसलो आम्ही. आणि आता केदारनाथ धामकडे जाताना एक खूप छान गोष्ट जी आवडली की असंच शूट घेत होते, जसं की चॉपरवर जात असताना आम्ही जे शूट घेत होतो, तर शूट घेता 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 पुढे आम्हाला इंद्रधनुष्य दिसलं, ते दिसलंच आता शूटिंगमध्ये. हे असा नदीचा प्रवाह दिसतोय बघा चॉपरमधून वरून वरून असं खाली नदी, असे कापूस पिंजल्यासारखं हे आभाळाचं दृश्य दिसत होतं. खूप छान वाटत होतं. म्हणजे ढग जात होते, निळसरपणा दिसत होता आणि मध्येच हिरवाई दिसत होती. मध्येच हे जे पाण्यासारखं दिसतं हे बर्फ तयार झालेलं आहे ना, हे इंद्रधनुष्य. म्हणजे इतकं छान वाटलं ते चॉपरमधून इंद्रधनुष्य पाहताना, डोळ्यात साठवण्यासारखं ते दृश्य होतं. मग तिथून आम्ही केदारनाथकडं निघालो हेलिपॅडवरून उतरून. आता पुढच्या प्रवासाला आणि पुढच्या ब्लॉगमध्ये केदारनाथची.